नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 23 डिसेंबर 2024. मी आलेलो आहे नाशिकच्या फुल बाजार मार्केटमध्ये. सकाळचे वाजलेले आहेत 6:45. सुरुवात करणार आहोत या अशा सुंदर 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 अशा फुलांपासून भाव जाणून घेणार आहोत. हे कोणतं आहे? जिप्सो. जिप्सो काय भाव चालू आहे?
फिलहाल 400 रुपये.
400 रुपये. कमी झालं राव, काय कारण?
बाहेर मार्केट डाऊन झाले.
मार्केट डाऊन आहे त्यामुळे. आणि बाकी आहे हे?
जरबेरा 170 झाला, ते मार्केट डाऊन झाले.
अच्छा, 100चा 70 झाला आहे. अच्छा, हे जरबिरामध्ये किती किती व्हरायटी येतात सर?
त्यात कलर असतात, व्हरायटी नाही, कलर असतात यामध्ये.
हे एक्झॅक्टली कलर्स किती येतात?
10-12 कलर असतात.
10 ते 12 कलर्स असतात. आणि हा माल कुठला आहे?
आम्हाला मार सांगितलं आहे.
मान सांगवी. म्हणजे इथे किती, इथून किती किलोमीटर नाशिकपासून?
8 किलोमीटर.
8 किलोमीटर. अच्छा, तुम्ही स्वतः शेतकरी?
स्वतः शेतकरी.
शेतकरी प्लस व्यापारी. अच्छा, बघू शकतोय जरबिराचे किती सुंदर सुंदर कलर्स आलेले आहेत. आणि आपण अजून काय काय विकतात सर?
जिप्सो असतो, जरबेरा आहे, कामिनी, शेवंती आहे.
कामिनी कुठे?
कामिनी ग्रीन ग्रीनच म्हणतात.
अच्छा, ही ग्रीनवाली जी आहे ती कामिनी आहे. अच्छा, हे नॉर्मली जे बुके असतात तिथेच वापरले जातात ना? आणि दुसरी शेवंती. ओके, सो ओव्हरऑल जो आहे तो मार्केट डाऊन आहे. काय नाव सर आपलं?
सुरेश आहे.
सुरेश आहे, धन्यवाद. आणि हे कोणतं? ब्ल्यू काय?
ब्ल्यू डेजी.
ब्ल्यू डेजी. आणि हे काय भाव? 100 रुपये. सो ओव्हरऑल असा मार्केट आहे. आणि ऑर्किड काय भाव?
ऑर्किड आहे. ते 500 रुपये.
500 रुपये. हे पण कमी झाले.
थोडा वेळ येईल.
सो ओव्हरऑल सर्व जे मार्केट जे आहे याचं डाऊनच आहे.
आता नाही, आता काय.
गुलाब पण बघणार आहोत आपण. शेवंती कशी दादा?
हे मागची 120 रुपये किलो आहे, समोरचे 160 रुपये किलो.
समोरची ही 120. कोणती कोणती व्हरायटी आहे?
1, 2, 3, 4.
व्हरायटी?
हे शेवंतीचे सर, हे चॉकलेटी आहे, हे पौर्णिमा येलो म्हणता हिला, आस्टर आहे, हा आस्टर आहे, पौर्णिमा व्हाईट.
पौर्णिमा येलो. हे कुठला माल सर्व?
हे हे आणि हे जळगावचं आहे, हे नगरचं आहे, हे बाकीचे नाशिकचे लोकलच आहे.
अच्छा, नाशिकच्या लोकल. नाशिकच्या यायला लागला परत. ह्या किती? 120.
160 रुपये.
अच्छा, नाशिकची महाग आहे, काय कारण?
ते कमी येते ना माल तो,
अच्छा, याच्यात कमी आहे. आणि क्वालिटीमध्ये?
क्वालिटी पण फरक आहे.
क्वालिटी पण बघू शकतो, नाशिकची जी क्वालिटी आहे ती चांगली आहे जळगावपेक्षा. लगेच तुम्हाला समजून येईल बघा, ही जळगावची आहे आणि ही नाशिकची आहे. हा कलर कोणता आहे तो?
त्याला ब्रांच कलर म्हणतात, मेघना, तिचं नाव मेघना आहे,
ब्रांच. मेघना. मेघना शेवंती. हा नाशिकचीच का?
नाशिक.
किती सुंदर सुंदर बघा. सो ओव्हरऑल जो रेट आहे हा 160 रुपये किलो आणि हा मागचा आहे तो 120 रुपये किलो आहे ओव्हरऑल.
60 रुपये किलो, ते 120 100 रुपये किलो 40ला पावशेर.
दादा, व्यापारी का तुम्ही शेतकरी?
हा व्यापार.
तुम्ही व्यापारी आहात. वा वा. काय ओव्हरऑल ट्रेंड आहे सध्या शेवंतीचा?
म्हणजे
म्हणजे कमी जास्त भाव, आता भाव वाढला पण मागच्या आठवड्यापेक्षा वाढलाय.
कमीच आहे सध्याला, कमीच आहे. हो, माल कमी झाला, वातावरणामुळे माल कमी झालाय ना त्याच्यामुळे.
मागच्या आठवड्यात 60, 70 होता. वातावरणामुळे माल कमी झाला, त्यामुळे भाव वाढलेला आहे.
40ला पावशेर ते मागचे घेतलं 30ला पावशेर, 40.
सो बघू शकतो आपण इथे गुलाब पण. दादा, गुलाब काय भाव आहे हो?
गुलाब 15 आहे, 20 आहे.
हा कोणता आहे?
हा कोणता गुलाब? तो टाटा आहे, तो सुपर आहे, हा बोर्डो आहे.
हा कोणता?
टाटा.
ओके, टाटा. आणि हा बोर्डो.
बोर्डो.
बोर्डो काय भाव?
बोर्डो 20 आहे.
आणि टाटा?
तो 20 आहे, तो पण 20 आहे आज.
अच्छा, भाव वाढला का कमी झाला?
वाढला आहे थोडा, लग्न सराई.
थोडा वाढलाय. हा, आवक कमी आहे.
आवक कमी आहे, लग्न सराई चालू आहे ना.
एक्झॅक्टली. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
वीरेंद्र राजभर.
अच्छा, तुम्ही व्यापारी का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहात. अच्छा, निशिगंधा काय गुलछडी काय दिली?
गुलछडी 100 रुपये आहे, 150 रुपये किलो आहे.
अच्छा, 150 रुपये. हा, आणि 100. ही कुठली आहे?
ये कलकत्ता गुलछडी आहे.
कलकत्ता गुलछडी, कलकत्ताहून येते.
बंगलोर.
हा, आणि ही लोकल?
हा, लोकल.
अच्छा, नाशिकचे. आणि हे
नांदेड, 150 रुपये किलो.
काकडा.
काकडा.
काकडा. आणि लिली?
लिली 15 से 20 रुपये.
15 ते 20 रुपये. सो ओव्हरऑल भाव थोडासा कमी झालेला आहे. काय कारण?
काय एवढा धंदा नाही.
मार्केट.
मार्केट एकदम स्लो आहे.
Okay okay. आणि हे कशात वापरता हो?
ते हारत टाकायचं रस.
अच्छा, काय म्हणता याला?
पाचली पाना.
पाचली पानं. हे नाशिकचंच आहे का?
हा, लोकलला.
अच्छा, सो ओव्हरऑल बघू शकतो आपण नाशिकचं मार्केट जे आहे ते छान सुंदर सुंदर आहे. इथे बघा किती गुलाबाची आवक किती जबरदस्त आहे इथे. किती सुंदर गुलाब लटकून ठेवलेला आहे. कसा दिला बोर्डेक्स? 20 रुपये भाव चालू आहे. ओके, तुमचं घरचं आहे का?
नाही नाही, माल घेईल राहतो.
माल घेतला, व्यापारी आहात तुम्ही. तुळशी देखील आलेली आहे बघा मार्केटमध्ये. आज आहे सोमवार. सोमवार असल्यामुळे आज आहे वार महादेवाचा आणि महादेवाला लागतात बेल. बेल देखील आज विकायला आलेले आहेत. पाहू शकतो बेलाची पानं, बेलाची पानं आहेत. बेलाची पानं कशी दिले?
10 रुपयाला वाटायचं.
10 रुपयाला. किती येतात?
हाय मुलगा नाही असं वाटायचं.
अच्छा, असं आहे. चला, आता वाजतायत बरोबर सकाळचे 7, 23 डिसेंबर 2024, नाशिक फुल मार्केट.
आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि भाव तुम्हाला लक्षात आले असतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि जर तुम्हाला जरबिरा पाहिजे असेल
सुरेश बापू
हां तर साहेबांना कॉन्टॅक्ट करू शकतात. काय नाव सर?
सुरेश आहे.
सुरेश आहे. हे बसतात बरोबर एक्झॅक्टली फुल बाजारमध्ये. किती वाजता येतात?
सकाळी 5ला.
5 वाजता येतात. आणि किती वाजेपर्यंत चालू असतं?
9पर्यंत.
5 ते 9 वाजेपर्यंत तुम्ही येऊ शकता. सुंदर अशी व्हरायटी आहे त्यांच्याकडे, पाहू शकतो. इथेच थांबतो, पुन्हा भेटूया लवकरच. धन्यवाद, धन्यवाद.